सज्जन श्रोते हो, आज तुमच्याशी स्वतंत्रपणे संवाद साधत आहे. सध्या आत्मोपनिषद या पुस्तकाचं निरूपण यूट्यूबवर आणि अर्थातच आपल्या ग्रुपवरती सुद्धा चालू आहे, ते आपण ऐकत असाल असा विश्वास आहे. त्या आत्मोपनिषदच्या निमित्ताने एक संवाद आपल्याशी करू इच्छितो आणि त्या संवादाचं शीर्षक आहे कैवल्याची पंचपदी. कैवल्याची पंचपदी याचा अर्थ असा आहे, केवळ असणे, केवळ असणे म्हणजे कैवल्य. तिथे जाण्यासाठी किंवा त्या कैवल्यात स्थिर दृढ होण्यासाठी म्हणजे असी पदावरती राहण्यासाठी, पोचण्यासाठी केवळ पाच पावलांचा प्रवास आवश्यक आहे. आणि ही जी पाच पावलं आहेत ती पाच पावलं अर्थातच टाकताना पहिल्या पावलाने आपला मार्ग हळूहळू निष्कंटक म्हणजे अडचणीरहित होऊ शकतो आणि पहिल्या पावलाने तो मार्ग जरी सुरुवातीला छोटा असला तरी नीट होऊ शकतो, त्याच्यातील अडचणी अडथळे दूर होऊ शकतात. दुसऱ्या पावलाने हाच मार्ग अधिक विस्तीर्ण होतो. तिसऱ्या पावलाने तो मार्ग पूर्वीच्या दोन पावलापेक्षा अधिक विस्तीर्ण आणि सुस्पष्ट होतो. चौथ्या पावलाने आणखी प्रगती होते आणि पाचवं जे पाऊल आहे ते पाऊल टाकल्याने परमेश्वर आणि आपण याच्यामध्ये एक अत्यंत सरळ समृद्धी मार्गासारखा देव मार्ग तयार होतो. आणि या मार्गावरती आपण एकदा का पोचलो की कैवल्यामध्ये आपलं येणं जाणं तसं सुरू असतं. जसं एखादा संसारातला माणूस घराबाहेर जातो आणि थोड्या वेळान बाहेरून घरात येतो, त्याच पद्धतीने कैवल्य पादावरती माणूस पोचला की आपल्या हृदय मंदिरातून आपलंच आत्मतत्व तो बाहेर काढतो. उन्मनी भावामध्ये जसं मन आपल्या मूळ स्थितीतून बाहेर काढावं तसं आपलंच आत्मतत्व माणूस जिवंतपणे बाहेर काढतो आणि ते आत्मतत्व या राजमार्गावरून जाऊन प्रत्यक्ष शिवाला, शंकराला भेटतं आणि रोज शंकराला भेटावं आणि परत आपल्या घरी यावं. तशा पद्धतीने भक्त कैवल्य मार्गावरून, राजमार्गावरून, प्रशस्त अशा मार्गावरून कैवल्य स्थितीत जातो, तिथे विश्रांती घेतो, परत पाठी येतो आणि अर्थात आपला नेहमीचा जीवनाचा संसाराचा भाग आहे तो त्या शिवाच्या कृपेनेच तो पार पाडतो. अशा तऱ्हेने ही पाच पाद, अशा तऱ्हेने पाच पाद आत्मोपनिषद मध्ये आलेले आहेत. पाच पाद म्हणजे पाच पावले किंवा पाच पाद म्हणजे पाच अध्याय किंवा पाच प्रकरणे. आता त्यातील पहिला पाद आहे न मन पाद, म्हणजे माणसाने आपल्या मनाचे न मन किंवा अमन कसे करावे, मन नष्ट करून, मनरूपी माया नष्ट करून माणसाचे मन परम शांत कसे होते हे या न मन पादामध्ये सांगितलेले आहे. दुसरा पाद आहे संत पाद, म्हणजे जेव्हा माणसाचे मन शांत निवांत होते त्याचा मी निवत निवत त्या मीचा अंत होतो, तेव्हा त्याला जी निवांतता शांती प्राप्त होते त्याच्या अमनामध्ये, त्याच्या अमनस्थितीमध्ये, त्यांच्या त्याच्या परमशांत मनस्थितीमध्ये त्याला एका अधिक वरच्या दर्जाच्या माणसाची भेट होते. माणसाच्या मनाचं अमन झालं की दुसरं पाऊल, पहिलं पाऊल न मन किंवा अमन पाद, दुसरं पाऊल एकदा मनाचं अमन झालं की त्याला संत महंत ऋषी मुनी संन्यासी यती या तऱ्हेचे लोक वरचेवर भेटू लागतात. आणि संत महंत ऋषीमुनी संन्यासी यती हे भेटल्यानंतर माणसाचं जे मुळातच अमन झालेलं आहे त्या अमन असणेपणाला अत्यंत विस्तीर्ण प्रशांत अशी स्थिती त्याची अधिकाधिक होत जाते. तेव्हा मनाचे अमन होणे हे पहिले पाऊल आहे. ते पाऊल पूर्ण झाल्यानंतर त्याचं दुसरं पाऊल जे पडतं त्या पावलामध्ये त्याचा जो मार्ग अधिक विस्तीर्ण होतो त्या मार्गावर त्याला संत महंत ऋषीमुनी यती संन्यासी यांचा योग लाभतो आणि त्यांच्याद्वारे त्याला ज्ञानप्राप्ती होते. त्यानंतर तिसरं पाऊल अर्थातच पडतं आणि त्या संत महंत ऋषीमुनी यती संन्यासी यांच्या भेटीनंतर त्यांच्याद्वारे त्याला दिव्यत्वाचा म्हणजे देवापर्यंत जाण्याचा मार्ग प्राप्त होतो. म्हणून अमनपाद, संतपाद, देवपाद म्हणजे मनाचं परमशांत होणं, परमशांत झाल्यानंतर संतत्वाची प्राप्ती होणं, त्यानंतर संतांद्वारे दिव्यत्व, देवत्व म्हणजे काय याचं ज्ञान होणं. अशी ही तीन पावलं झाल्यानंतर पुढचं पाऊल आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. त्या पावलाला गुरुपाद म्हणतात. गु म्हणजे अज्ञान आणि रू म्हणजे प्रकाश. अज्ञान नष्ट करणारा प्रकाशच केवळ आता त्याच्यासोबत असतो. याचा अर्थ सुरुवातीला मनाचे शांत मनाचे शांत तृप्त किंवा मन रिक्त होऊन परमशांत होणं. या पावलानंतर त्याला ऋषीमुनी यती संन्यासी यांचा लाभ होतो, तिथे त्याला ज्ञानप्राप्ती होते. त्या ज्ञानाच्या प्राप्तीमुळे तिसरं पाद म्हणजे दिव्यत्वाचं पाऊल किंवा माणसाला देव म्हणजे काय या दिशेने त्याची प्रगती होते. तिसरं पाऊल म्हणजे देव पाऊल पडल्यानंतर त्याच्या पुढे त्याला गुरु पाऊल टाकावे लागते किंवा त्याचं जे पाऊल पडतं त्याला गुरुपाद म्हणतात. याचा अर्थ असा, एकदा का मन अमन झालं, एकदा का मन अमन होऊन संतांचा लाभ झाला की त्यामुळे संत लाभाद्वारे दिव्यत्वाचा लाभ, देवत्वाचा लाभ होतो. आणि देवत्वाचा लाभ हा तिसऱ्या पावलात झाल्यानंतर त्याला लक्षात येते की यती मुनी संन्यासी मोठमोठी माणसं ऋषी मुनी हे जे आपणाला भेटतात ते खऱ्या अर्थाने आपल्यातलं गु म्हणजे ज्ञान नष्ट करण्याच्यासाठीच आपली भेट झालेली असते. तेव्हा गु म्हणजे अज्ञान आणि रू म्हणजे प्रकाश. अज्ञान नष्ट करून आपल्यामध्ये ज्ञान प्रकाश प्राप्त व्हावा म्हणून आपणाला ऋषी मुनी यती संन्यासी यांची भेट झालेली असते. हे लक्षात आल्यानंतर त्या ऋषी मुनी यती संन्यासी याने दिलेलं ज्ञान तो पकडतो आणि त्या मार्गावरून तो अधिकाधिक वेगाने अग्रेसर होतो, म्हणजे पुढे पुढे जातो. आणि गुरुपाद टाकल्यानंतर शेवटचं पाऊल जे असतं त्या पावलावर या विश्वामध्ये केवळ आणि केवळ आपण एकच आहोत याचं दर्शन म्हणजे या तत्वाचं ज्ञान त्याला होतं. आणि या तत्वाचं ज्ञान किंवा दर्शन याला साक्षात्कार म्हणतात. आणि हे जे पाचवं पाऊल आहे ते दर्शन साक्षात्कार तत्वज्ञाना तत्वज्ञान पाद म्हणजे दर्शन साक्षात्कार तत्वज्ञानाचं पाऊल परिपूर्ण गवसल्यानंतर अर्थातच त्याची स्थिती मला माझे नमस्कार एकला अविनाशी मी जाईना येईना कोठे तरीही विश्वव्याप्त मी. त्याची स्थिती आपण बसल्या जागी आपल्यातील जे आपल्यातील जो ज्ञान सूर्य आहे त्या ज्ञानापुढे नतमस्तक होणे, त्या तत्वापुढे नतमस्तक होणे आणि आपणच आपल्यातील आत्मतत्वापुढे नतमस्तक होणे, अशा पद्धतीने त्यातला एकदा का सत्याचा साक्षात्कार झाला की तो म्हणतो मला माझे नमस्कार एकला अविनाशी मी, जाईना येईना कोठे तरीही विश्वव्याप्त मी. म्हणजे समजा नारायण पाटणकर इथे रत्नागिरीमध्ये बसलेला आहे आणि रत्नागिरीमध्ये तो बसूनच त्याला त्याच्या चिंतनातून मनाचं अमन होणं म्हणजे नमन किंवा अमनपाद, त्याद्वारे जीवनामध्ये संत महंत यती संन्यासी याचा लाभ होणं म्हणजे गुरु म्हणजे संतपाद. त्यानंतर यतिमुनी ऋषी संन्यासी यांच्याकडून ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर देव किंवा दिव्यत्व म्हणजे काय याचं ज्ञान होतं, याला देवपाद म्हणायचं. त्यानंतर जे आपणाला जी आपणाला ज्ञानी माणसं भेटतात त्या ज्ञानी माणसांबद्दल जरूर आदर असावा, परंतु ज्ञानी माणसाच्या ज्ञानाबद्दल अज्ञान नष्ट करणाऱ्या त्यांच्या ज्ञानाबद्दल हा खराखुरा आदर असला पाहिजे. म्हणजे गुरुपादावर आपणाला व्यक्तिपूजेचं महत्व नसून त्या व्यक्तीतील निर्व्यक्तत्वाचं जे ज्ञान आहे, त्या व्यक्तीचा जो ज्ञानरूप आशय आहे त्याचं प्रेम असावं. म्हणजेच सगुण साकाराचं व्यक्तीचं देहाचं प्रेम नसावं, तर देहाच्या आतील दिव्य ज्ञानाचं प्रेम असावं, याचं ज्ञान होणं म्हणजे गुरुपाद. आणि त्यानंतर सर्वात शेवटी एकोहम बहुश्याम प्रजायेय म्हणजे मी एकच आहे आणि बहुत झालो, म्हणजे ज्ञान तत्वज्ञान साक्षात्कार दिव्यत्व म्हणून एकच आत्मज्योत असून तीच आतमध्ये इनपुट, तीच आतमध्ये इनपुट म्हणजे शरीरांतर्गत असलेली तीच कैवल्य केवळ असणेपणाची स्थिती आहे, तीच शरीर बाह्य आउटपुट म्हणजे विविध प्रकारे पसरलेली आहे. म्हणजे एकच तत्व सर्वत्र पसरलेले आहे. म्हणजेच एका बीजे सारे विश्व दृश्यमान. हा संपूर्ण साक्षात्कार जेव्हा होतो तेव्हा नमनपाद, संतपाद, देवपाद, गुरुपाद आणि दर्शन साक्षात्कार तत्वज्ञान पाद या पाच पावलातच माणसाला केवळ असणेपणाची किंवा कैवल्याची स्थिती प्राप्त होते. आणि ही कैवल्याची स्थिती जिवंतपणे प्राप्त होणे यालाच विदेह मुक्ती म्हणतात. आता इथे किंचित फरक सांगतो की नमनपाद, संतपाद, देवपाद आणि चौथा गुरुपाद यासाठी आहे, कारण आपणाला माहित आहे कबीर म्हणतो गुरु भेटला आणि गोविंद भेटला तर प्रथम पाय कुणाचे धरू.
तर तो म्हणतो जर देवाचे तुम्ही पाय धरलेत तर तुम्हाला स्वतःला दिव्यत्व प्राप्त होईल, पण तू दिव्यत्व प्राप्त कसे होते याचं ज्ञान तुम्हाला देऊ शकणार नाही. म्हणून गुरु हा प्रथम आहे आणि देव हा नंतर आहे. त्याच कारणाने संत पाद म्हणजे ऋषीमुनी अति संन्यासी यांचं पाऊल किंवा यांची उपलब्धी प्रथम झाली की खऱ्या अर्थाने गुरुज्ञान त्यांच्याकडून होते आणि नंतर त्या प्राप्तीनंतर देवपाद म्हणजे देवाच्या पावलाने प्रवास सुरू होतो आणि देवाची प्राप्ती होते. म्हणून नमनपाद नंतर संत पाद सांगितलेलं आहे. ते संत म्हणजे खऱ्या अर्थाने गुरु आहेत आणि त्यानंतर देवपाद आहे म्हणजे गोविंद आपणाला भेटलेला आहे. त्यानंतर चौथ्या पावलामध्ये गुरुपाद आहे म्हणजे अज्ञान नष्ट करणारं ज्ञान हाच खराखुरा अंतरीचा गुरु आहे. म्हणजे देहाची भक्ती सगुण साकाराची भक्ती न करता निर्गुण निराकार तत्व पकडा असा त्या गुरुपादाचा अर्थ आहे. आणि अर्थात शेवटी दर्शन साक्षात्कार तत्वाचं ज्ञान होऊन माणूस स्वतःच स्वतः जागी स्वप्रेमी स्वतःवर प्रेम करणारा बनतो आणि स्वतःवरचं प्रेम म्हणजेच आत्म्यावरचं प्रेम. आणि ज्याने आत्म्यावर प्रेम केला, ज्याने आत्म्यावर प्रेम प्रेम केलं त्याला परमात्म तत्व प्राप्त झालं. कारण हृदयामध्ये जे आत्मतत्व आहे तेच बाहेर परमात्म तत्व म्हणून विलसित झालेले आहे. जसं अष्टावक्र म्हणतात, जैसा प्रतिबिंब दर्श योगाने जैसा दर्पण राहतो तैसा देही आत्मा बाह्य परमेश जाणितो. म्हणजे प्रतिबिंब दाखवण्याच्या निमित्ताने जसा आरसा असतो तसं आपल्या अंतःकरणातील जे चैतन्य आहे ते स्थिर शांत झालं, मनाचं अमन झालं की त्या चैतन्याच्या आरशातच आपणाला आपलं निर्गुण निराकाराचं ध्यान किंवा ज्ञान होतं. म्हणून आपल्या शरीरामधील आत्मा हे दुसरं तिसरं काही नसून आपल्या हृदयांतर्गत असलेली चेतना जेव्हा अत्यंत स्थिर शांत होते, आपल्या मनाचे अमन होते, तेव्हा आपल्या चेतनेमध्येच आपणाला हे सर्व ज्ञान प्राप्त होतं. म्हणून आपल्या चेतनेतून आपणाला ज्ञान प्राप्त होतं. त्या चेतनेला ती शरीरांतर्गत असते, तिला आत्मा म्हटलेला आहे. आणि बाहेर जो आत्मा तो निसर्गाच्या मध्ये प्रकाश रूपाने परमात्मा आहे. म्हणून देहात आत्मा तोच बाहेर परमात्मा. हे ज्ञान गुरु पाद म्हणजे अज्ञान नष्ट करणाऱ्या प्रकाश पावलामध्ये हे ज्ञान होतं. आणि सर्वात शेवटी केवळ असणेपणाची स्थिर शाश्वत अशी पदाची स्थिती प्राप्त होते. म्हणून नमनपाद, संतपाद, देवपाद, गुरुपाद आणि दर्शन साक्षात्कार तत्वज्ञान पाद या पाच पावलांनी ही कैवल्यपदी पूर्ण होते. आणि एकदा का कैवल्यपदी पूर्ण झाली की माणूस त्याच्या असणेपणी असतो, त्याच्या दिव्यत्वामध्येच सतत रममाण असतो. आणि त्या कारणाने त्या दिवसापासून माणसाचे जीवन एखादा आकाशात विहरणारा गरुड असतो तशा पद्धतीने माणूस अत्यंत आनंदाने या जगामध्ये आकाशात विहरणाऱ्या, उंच जाणाऱ्या, भरारी मारणाऱ्या गरुडाप्रमाणे जीवन जगतो. हेच ते कैवल्याचे जीवन आणि हीच ती कैवल्याची पंचपदी, म्हणजे कैवल्याचं आत्म्याचं ज्ञान प्राप्त होणारे पाच पावलं, हीच ती कैवल्याची पंचपदी. तेव्हा सज्जन श्रोते हो, ते आत्मोपनिषद आपण काळजीपूर्वक ऐका आणि त्यातील पाच पावलांचं ज्ञान प्राप्त करून घेऊन ती जी कैवल्याची पंचपदी आहे ती आपणाला खऱ्या अर्थाने सुफळ समृद्ध करो. तुम्हाला खरं खुरं अमृतत्वाचं आत्मज्ञानाचं पसायदान प्राप्त होवो असं शुभचिंतन करून ही कैवल्याची पंचपदी हा संवाद येथेच थांबवतो. अस्तु, धन्यवाद.